आज भाऊबंदकीमध्ये शेत वाटणीत एक एक इंचावरून भाऊ भावाचा जीव घेण्याचे, कोर्ट कचेऱ्या करून एकमेकांचे आयुष्यभर तोंडही बघितलं जात नसल्याचे अनेक उदाहरण दिसतात. मात्र यातच काही बोटावर मोजण्याइतके अशीही कुटुंब आहेत की जी जमिनीपेक्षा नात्याला मानतात. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील दहिफळे बंधूंनी शेत वाटणीत असाच एक आदर्श घालून दिलाय, ज्याची चर्चा राज्यभर होतीये. पाहुयात एक खास रिपोर्ट. शेतकरी भावाला दिला मोठा हिस्सा. परभणीच्या गंगाखेड तालुक्यातील खातगाव येथील रंगनाथ दहिफळे यांचं कुटुंब आहे. त्यांना तीन मुले आणि एक मुलगी, नातवंड असा मोठा परिवार आहे. मोठा मुलगा प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब आणि लहान मुलगा प्राध्यापक युवराज हे दोघंही प्राध्यापक आहेत. मधला मुलगा केशव शेती करतात. वडिलांची एकूण साडेसोळा एकर जमीन, गावात घर, जागा असा प्रपंच आहे. एक्क्याण्णव्या वर्षी वडिलांनी माझ्या डोळ्यासमोर तुमच्या वाटण्या व्हाव्यात अशी इच्छा व्यक्त केली. त्यावर तिन्ही भाऊ, त्यांच्या पत्नी, बहीण अशा सर्वांनी घरच्या घरी बसून वाटण्या केल्या. यामध्ये दोन्ही प्राध्यापक भावांनी स्वतः नोकरीत असल्यानं शेती करणाऱ्या भावाला साडेसोळा एकर जमिनीपैकी साडेनऊ एकर जमीन दिली. स्वतःकडे तीन तीन एकर जमीन ठेवली. एवढंच नव्हे तर शेती करणाऱ्या भावाच्या मुलांचं शिक्षण आणि लग्नाची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली. कुठलाही वादविवाद न करता अतिशय आनंदात हे सर्व घडले, तेही त्यांच्या आई-वडिलांसमोर. तिन्ही जावांचा हसत हसत पाठिंबा. सध्या वातावरणात एकत्रित कुटुंब पद्धती ही खूप कमी राहिली आहे. त्यात दहिफळे कुटुंबानं एकत्रित कुटुंब पद्धती तर जपलीच, शिवाय नात्यातील गोडवाही कायम ठेवलाय. एवढा मोठा निर्णय घेताना घरातील महिलांचा विचार जुळणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. दहिफळे कुटुंबातील महिलांनीही या निर्णयाला हसत हसत पाठिंबा दिला. आमच्या कुटुंबात आम्ही बहिणीसारखे राहतो आणि जे काही निर्णय घ्यायचे ते सर्वजण मिळून घेतो, असं तिन्ही जावा सांगतात. साडेसोळा एकर मधील जी साडेनऊ एकर जमीन मधल्या भाऊ केशव दहिफळे यांच्या वाट्याला आली आहे, ती जमीन पूर्णतः पाण्याखाली असून दोन विहीर बोअर शेतात आहेत. शिवाय साडेनऊ एकर मधील अमराईही त्यांच्या हक्कात आली आहे. तसेच मुलगा आणि मुलीचं शिक्षण आणि लग्नही नोकरदार भाऊच करणार असल्यानं केशव आणि त्यांच्या पत्नीचा आनंद गगनात मावेनासा झालाय. गावकऱ्यांनीही केलं अनोख्या वाटणीचं स्वागत. दरम्यान गंगाखेडच्या डोंगर रांगामध्ये वसलेल्या अडीच हजार लोकवस्तीच्या खातगावात विनावाद विना भांडणं केवळ वडिलांनी सांगणं आणि भावांनी एकूण संपत्तीची वाटणी केली.
केवळ वाटणीच नाही तर जो भाऊ आर्थिक कमजोर आहे त्यालाही त्यातून उभं केलं. ही आमच्या गावासाठी अभिमानाची बाब असून दहिफळे कुटुंबियांनी दाखवलेल्या मार्गानं आम्ही चालण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही गावकऱ्यांनी दिली आहे. एकूणच दहिफळे बंधूंनी दाखवलेला वाटणीतील हा सामंजस्य आणि मनाचा मोठेपणा वाटणीमुळं कित्येक वर्षापासून न्यायालयात भांडत असलेल्या भावांसाठी एक नवीन मोकळा मार्ग करणारा तर आहेच, शिवाय नवीन पिढीसाठी एक आदर्श निर्माण करणारा म्हणावा लागेल.